आपल्या देशात अनेक वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण काही लोक इतके क्रिएटिव्हिटी असतात की ते बघून माणसांना विचार करायला भाग पाडतात. कला आणि क्राफ्टशी संबंधित असाच एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहू. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर एक महिला तिच्या कला आणि हस्तकला संबंधित व्हिडिओमुळे चर्चेत आलेली आहे. सोशल मीडियावरती म्हणजेच इंस्टाग्राम अकाउंटवरती या महिलेचे नाव पार्वती आहे आणि या महिलेने न्यूजपेपरची साडी बनवून इंटरनेटवर धुमाकूळ घातलेला आहे. तिने यापूर्वी अनेक न्यूजपेपरच्या साड्या आणि ब्लाऊज डिझाईन केलेले आहेत. तर तिने चार तासात तिने काही न्यूजपेपरच्या मदतीने संपूर्ण साडी बनवून परिधान केलेली आहे आणि परिधान करून ही महिला कसे स्टेप बाय स्टेप आपली साडी नेसली आहे ते दाखवत आहेत. ह्या न्यूजपेपरच्या साडीबद्दल नेटकऱ्यांनी बऱ्याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि आपणासही काय वाटते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.